सगळं आता उद्या काढा पत्र चला चिखलात खाली आपलं जाऊया.
काय नसलं बाकांडी जाऊया की मग काढू दे. त्याची किती हिंमत आहे ती तर मला कळेल की. काढू दे की. आ ती काय आता बांधलेलं नाही, हा आता बांधलं नाही.
किमतीच बघत बसायचं आहे आपण नुसते आता.
ज्यावेळेस तुमचं वडील होतं ना त्यावेळेस बांधलेलं आहे. ती काय आताच नाही काढता येत नाही. तिनं किती जर म्हणली तर तिला काढता येत नाही. तिनं किती पण आपदू द्या, काय तिला येत नाही. घेऊन शिना दोघं पण गेलतो, गुरं बदलून पण बांधाय तिली म्हणलं, सुटली ती का नाही ती बघाय पण येईल म्हणलं. आणि तिकडंच आमचा अर्धा पाऊण तास रानातच गेला, सगळी गुरं बदलून बांधण्यात, पावसातनं घरी येण्यात. पाऊस चालू होता सकाळ धरणं. घरी आलो तर घरी जी गाडी आपली आहे नवी, ती नवी गाडी नाही. आल्यावर विचारलं दादू, दादू म्हणलं मला माहिती नाही. ओंकारला विचारलं गाडी कुठं आहे, तर नाण्यानं नेली या. चावी कुणी दिली, तर मी दिली म्हणला. तुला कुठं जायचं आहे काय विचारलं का, पप्पाला विचारलं तर असं काय विचारलं का म्हणलं, तर नाही म्हणला, चावी दी म्हणला, मी दिली चावी. बर तुम्हाला कुठं जायचं आहे, आजपर्यंत कधी अडवलं नाही, कधी प्रतिबंधन नव्हतं, माझं नव्हतं, भावाचं नव्हतं. कुठं जायचं आहे गाडी बघू लागायची आहे म्हणलं, एक जशा दोन गाड्या आहेत त्या, ही नसली ती, ती नसली ती, कधी सुद्धा आडवा आली नाही मी. काय तुमच्या चांगल्या कामात असू द्या, वाईट कामात असू द्या, कधी कधी आडवा आली नाही मी. पण आज तुम्ही तुमच्या बायकोला आणाय गेल्यावर माझी गाडी कशाला न्यायची, कशाला माझी गाडी नेली? बायकोला आणाय गेलता ना तुम्ही, मग माझ्या गाडीला का हात लावला, का नेली? तुम्हाला दुसऱ्या गाड्या नव्हत्या? ती आम्हाला एवढं बोलती, एवढं आम्हाला वाईट म्हणती, तुम्हाला शिकवलं सांगितलं, अहो तुम्ही पण तिच्याच वंजळीला पाणी पिताय. नुसतं भावाला गोड बोलताय तुम्ही, पण सगळं काय ना रेग ना रेग बायकोचा ऐकताय. आ आम्ही घरी नसताना का गाडी नेली तुम्ही? पण आम्ही घरी नसताना तुम्ही गाडी, अहो काय आप तिला जरी आणाय
दिली असती मी, द्यायचा काय संबंध आहे? यांनी काय शिल्लक ठेवलंय का दोघांनी?
शिल्लक नाही ठेवलं, काहीच राखलं नाही, मग ते ठरवलं असतं ना आपण द्यायची किंवा नाही द्यायची.
मग काय हा त्याला त्या दिवशी मी सांगितलं होतं तिथनं ह्या झाडापासून अलीकडे येत नाही ओलडून म्हणून.
आ
हे घरी नसल्यावर असलं काम लावतोय काय?
घरी नसल्यावर आणि बायकोला आणायचं आहे, गाडी घेऊन गेली. आता बायको हिथं आल्यावर आम्हाला चांगलं रिंगावून धावतीया, बायको चांगला आमच्याकडे बघतीया. काय बघायचं ती बघ, मी पण वाट बघते तू कधी येते, तू नेमकं काय करते काय नाही ती पण आम्हाला बघायचं आहे ग. आम्हाला पण आतुरता लागली या. नवऱ्याला सांगून शिकवून तो ही केलं आणि आम्हाला म्हणती माझ्या नवऱ्याला ह्यांनी शिकवलं, ह्यांनीच माझं वाटोळं केलं. आ
आज असं सांगितलं आम्ही, तुझी तुझी बायको सोडून दे, तुझं दुसरं लगीन करतो दे, तुझं सोडून दे.
होय, कोण म्हणायचं दुसरं सोडून देईन दुसरं लगीन करतो, कोण म्हणायचंय?
हा काय बोळ्यानं दूध पिती का ती बोलणारी?
आ
हा का बार काय लेकराचा बाप आहे की, कळत नाही का त्याला?
होय,
लोकांच्या असं वंजळीनं पाणी पिल्यावर काय असतं ते?
कोण वांजळेनं पाणी पितंय? बार काय तर कळत नाही काय? मीठ खात्यात आळणी येतं का त्यांना कळत नाही का? बाहेरचं नॉलेज फिरते तर चार माणसात उठते तर बसते तर त्यांना कळत नाही का बाहेरचं कसं असतंय कसं नसतंय?
प्रत्येक जण मीठ खातोय ना त्याला डोकं हाय, ते आणली नसतो, बधीर नसतो.
आ हा मग तीच म्हणते. हा भदीर नाही, कांबरून बोळा आहे त्याच्या मागं कारस्थान लय मोठं आहे त्यांचं, कांबरून नुसतं बोळा आहे, नुसतं गरीब गाय आहे ती, पण त्याच्या मागं लय मोठा आव त्यांचा हेतू. आम्हालाच म्हणते ती आमचा हेतू लय मोठा आहे, आमचा हेतू कशाचा हेतू, कोळशाचा हेतू आहे आमचा, काय आमच्यापाशी आमचा हेतू मोठा असायचा.
कशाचा तू मोठा आहे सांगा?
आ
राहतोय घर आहे ही देखील रान आमचं नाही. त्यानं त्या दिवशी सांगितलंय तुम्ही दोन दिवसात जावा नाही पार लावून काढणार आहे. मग आता आम्हाला बी वाट बघायची आहे तिची, कधी पार लावतोय आणि कधी घर काढतोय ती.
कधी पार लावतोय ती कधी, हा तीच बघायचा पार कधी लावते ती, कधी काय करते ती, तीच बघायचं आहे आता. काय वाढवलं नाही एवढं, ती कधी काढते ती तीच वाट बघायचंय.
काय नाही बघा,
राहिलंच नाही काय, नाही नव काय राहिलंच नाही आता, उरलंच नाही काय, माझं तुझं मनाचं काय राहिलं नाही. सुखात दुखात अजिबात कुणाला शामिल करायचं नाही. आपल्यावर चांगली वेळ येऊ द्या वाईट येऊ द्या काय गरज नाही. कुठल्या कार्यक्रमात तर आता इथून पुढे बोलवायचंच नाही त्यांना, आणि आपण पण त्यांच्यात जायचं नाही. राहिलंच नाही, त्यांनी ठेवलंच नाही कुठल्या तोंडाने आपण जायचं त्यांच्यात, आणि त्यांनी तर आपल्यात कशाला यायचं आहे. संपलं ना सगळं. ज्या दिवशी आरुतुरीची भाषा दिराला बायकोला त्याच्या केली, काय राखलं तो, काय राखलं? दिराची जरी काय राखली आणि दिराच्या बायकोची तर काय राखली, कायच नाही. त्या नवरा बायकोची तर काय राखलं नाही. मग कुठलं आता काय संबंधच राहिलं नाही तर काय. आता तू आली, तुझी तुझी जबाबदारी तुझी तू पूर्ण करा, सांभाळा तुझी पोरगी, तुझी शेरड, तुझं घर, तुझं दार, तुझं तुझ्या लकी लाभ का करायचं आहे आम्हाला. पण जे तुला पाहिजे, तू म्हणली ना मला ही पाहिजे, तू कशी देत नाही मी बघती, कशी घ्यायचं ती माझी मी ठरवती.
मिळणार नाही.
तू लोटंगण जर घेतलं माझ्या पुढं तरी तुला मिळणार नाही. काय लोटंगण ध्यानात घे, कान उघडून ऐक. दिला असता अगं प्रेमापोटी मी दिला असतं. तू नुसतं एक वेळ जर मला गुढीत बोलली असती, प्रेमानं बोलली असती, तर मी ती सुद्धा दिला असतं तुला. पण तो काय केलं, सगळं संपवलं. त्यामुळं तुला आता इथून पुढं अग ग ग ग काय सुद्धा नाही तर. आणि अपेक्षा झालं तर लय खटाकतया, लय खटाकतय अपेक्षाचं तर वाईट. मला दोन पोरं आहे, ती पोरीसाठी माझा जीव तुटायचा, हाय वाटायचं असं द्वाड. चुका कुणाकडं होत नाही त्या, द्यावं सोडून जिथे तिथं चुकल तिथे तिथं वाटायचं असू द्या, आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल. पण त्या सुधारण्याच्या मागं ह्यांचं एवढा हेतू मोठा होता ती माहीतच नाही मला. आ ही माहीतच नाही. त्यांना घर पाहिजे होतं सगळं संपूर्ण, ती त्यांनी करायचं तर ते केलं, त्यांची त्यांना त्यांनी घेतलं.
पण किती अवघड आहे.
अहो ज्या दिवशी आम्ही त्या घरातनं बाहेर निघालो त्या दिवशीपासून आमची इच्छा संपली होती त्या घरात जायची.
ज्या दिवशी त्या घरातनं माझा गबाळ बाहेर काढलं त्या दिवशी मी ती घर माझ्या मनातनं नव्हं माझ्या डोक्यातनं सुद्धा मी ती काढून टाकलं होतं. काय त्या घरातनं ह्या घरात मी आली, माझा संसार सुखात समाधानात आहे. ह्यात जरी काय वाईट वेळ आली असली तरी सुद्धा मी ती सारली तारली या माझ्या स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या टकुरीनं, दुसऱ्याच्या उंजलीनं पाणी पिणारी मी नव्हं. जसं तुम्ही नवरा बायको पेता, जशी दुसरी सांगते तसं करता, सख्याला वैरी ठरवता, सक भाव पक वैरी झालं, तुझ्यामुळं पण झालं आणि माझ्यामुळं पण झालं, है का नाही? आता तुला चु एकटीला तर चुकीचं ठरवून चालत नाही मला, कारण की तू जेवढं बोलली तेवढं मी बोलली या, त्यामुळे ह्या भावभाव तुटलं तुटलं तर एकदम आनंदाचं झालं झालं थोडक्यात ते चांगलंच झालं तुटलेलं. काय म्हणते ती कुणापासून कुणाचा भाव तोडून ये, पण जर त्या भावालाच भावाची गरज नसल तर का करायचा तसल्या भावाला, का करायचा आहे त्याला स्वार्था पुढं भाव दिसना तर तसल्या भावाला काय करायचं आहे?
काय करायचंय?
आ
भावा भावाची भांडणं बाया बायाने लावली, डोकी फोडायची वेळ आणली.
कशानं आम्ही लावली, कशानं आम्ही लावली? आता पुढं काय लागला काय भावाचा?
झालंच की आता भावाला पुळका येत नाही, भावानं काय ठेवलं नाही.
मग काय झालं म्हणजे तिनं काय बोलाल ते मी गप्प बसायचं होतं.
पण तुम्ही दोघींनी तुमच्या मी हजार वेळा म्हणलं तुमच्या बापाचं काय नव्हतं, तुम्ही दोघी भांडू नका, आमच्या आम्ही बघतो.
आ तिनं माझा जिथं जिथं अपमान कराल तिथं तिथं मी गप्प बसायचं, ह्यांना तेवढंच पाहिजे होतं. म्हणजे बाम
तुमच्या भांडणात ही नका झाला पेट, आपल्या बसलं बोकांडी सगळं.
मग होऊ दे काय नसलं बाकांडी,
आता उद्या काढापत्र चला चिखलात खाली आपलं जाऊया.
जाऊया की मग काढू दे, त्याची किती हिंमत आहे ती तर मला कळेल की, काढू दे की. आ ही काय आता बांधलेलं नाही, हा आता बांधलं नाही, ज्यावेळेस तुमचं वडील होतं ना त्यावेळेस बांधलेलं आहे.
हिमतीच बघत बसायचं आहे आपण नुसते आता.
ही काय आताच नाही काढता येत नाही. तिनं किती जर म्हणली तर तिला काढता येत नाही, तिनं किती पण आपदू द्या, काय तिला येत नाही काढायला.
आता ज्या वेळेस ही घर बांधलं त्यावेळेस आमचं दादा म्हणजे वडील म्हणलं होतं, दोघा करता तुम्ही इथं सामायिक जागा ठेवा आणि बाकीचं रान वाटून घ्या समान. नाव तर करून ठेवलंय हो, पण घरापुरती जागा सामायिक ठेवली नाही. वर इसा त्याचा आला आणि खाली इसा माझा आला, आणि उभ्या बी वाटण्या नाही ते आडव्या येते, त्यामुळे लयच चुतडा आहे.
लय म्हणजे चेमड्यात घावलो आम्हीच, चेमड्यात त्यांना वाट झाली, त्यांना घर झालं, त्यांना रान चांगलं झालं, आणि कचाट्यात आणि तावडीत गावलो म्हणलं तर आम्ही गावलो.
आता रस्त्यालगतच तिथनं त्याचं क्षेत्र चालू झालं, घर बापाचं त्याच्या इशात गेलं आणि त्याच्या इशात गेलं ती गेलं वाटणे सामानच पडणार आहे ते, त्यात बदल काय होत नाही.
हा चल झालं. हा
पण त्याचं म्हणणं काय येतंय की बायकोनं शिकवल्यामुळं रानात माझ्या घर आहे म्हणल्यावर घर माझं झालं.